अहिल्यानगर शहरातील पाईपलाईन रोड भिस्तबाग चौक या ठिकाणी स्वच्छतेबाबत रॅली काढत जनजागृती करण्यात आली आहे. स्वच्छतेचा संकल्प घेऊन अहिल्यानगर शहरात स्वच्छता रक्षक समिती, रोटरी क्लब टायटॅनिक असोसिएशन, हरियाला संस्था युवा क्लब, हरियाली संस्था युवान क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छतेबाबत जनजागृती व्हावी याकरिता सदस्या प्रतिभा धूत, ज्योती दीपक यांच्या पुढाकाराने रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. अहिल्यानगर शहरातील पाईपलाईन रोड भिस्तबाग चौक येथे जाऊन स्वच्छतेबाबत रॅलीद्वारे जनजागृती करण्यात आली. या रॅलीची सुरुवात राष्ट्रगीतानं करण्यात आली, तर रॅली जॉगिंग ट्रॅक येथून प्रारंभ करीत उपनगरात स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली आहे.
एक बहुत बड़ी रैली हम लोगों ने निकाली है, स्वच्छ संकल्प अहिल्यानगर। बात क्या हुई कि जो यहाँ पर हम देख रहे हैं सब जगह जगह कचरों के ढेर, प्लास्टिक के ढेर जो दिखाई दे रहे हैं, उससे सभी नागरिक बहुत त्रस्त हो गए और सबको लगा कि हम सब सम्मिलित होके कोई बड़ा रैली या कुछ ऐसा करें कार्य जिससे कि लोगों को समझ में आए, खास तौर से कॉरपोरेशन को और यहाँ के जो अधिकारी हैं उनको सबको समझ में आए कि भाई क्या जो इतनी दुर्दशा हो रही है उसका ठीक करने की बहुत आवश्यकता है। इसके लिए ये रैली हम लोगों ने निकाली है और इसमें काफी लोग शामिल हुए। मुझे इस बात की खुशी है कि मैंने जहां जहां मतलब जिनको लिया है, जो भी संस्थाएं हैं, वो सभी बहुत प्रेम से और सभी ने बहुत कार्य किया है। मैं सबकी आभारी हूँ। ये मेरे मन की संकल्पना बहुत समय से थी और हम लोग पहले स्वच्छ स्वच्छता दूत पर एक हमने ग्रुप बनाया था, उसके द्वारा हमने काफी जागरण जागरूक किया था नागरिकों को और अभी ये जो हो रहा है इससे और जागरूक होंगे नागरिक भी और साथ में हमारे कॉरपोरेशन और अधिकारी भी। धन्यवाद।
स्वच्छ संकल्प अहिल्यानगरचा हा विषय घेऊन आज आम्ही ही रॅली आयोजित केलेली आहे. नगर शहराची जी हल्ली स्वच्छतेच्या संदर्भात जी दानादान उडालेली आहे, जिकडे तिकडे कचरा आपण पाहतो आहे आणि या संदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि यासाठी म्हणून आम्ही नगर शहरातले सगळे रोटरी क्लब, स्वच्छता रक्षक समिती, हरियाली संस्था आणि युवान संस्था आणि प्रशांत दरेकर सर त्यांची संस्था आणि अशा अनेक वेगवेगळ्या छोट्या छोट्या संस्था नगरमध्ये ज्या कार्यरत आहेत त्या सगळ्या संस्थांनी एकत्रित येऊन या नगर शहरातल्या नागरिकांमध्ये एक स्वच्छतेसंदर्भात आणि पुढील पिढीसाठी पुढील पिढीसाठी एक स्वच्छ वातावरण निर्मितीसाठी जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून ही रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ह्या रॅलीसाठी आम्ही सगळे जॉगिंग पार्कमध्ये आज एकत्रित आलेलो आहोत आणि इथून आम्ही सायकल रॅली, बाईक रॅली आणि पैदल रॅलीचं आयोजन आम्ही केलेलं आहे आणि इथून आता आम्ही सगळे हे रॅली मध्ये सहभागी झालेलो आहोत आणि इथून पुढे ही रॅली जाणार आहे.
नमस्ते, मैं स्वच्छता रक्षक समिति की मेंबर हूँ, सुधा खंडेलवाल. और हमारा एक ही मकसद है, we want clean city today, clean city tomorrow. We want clean city today, clean.
नमस्कार, मी Rotarian Dadasaheb Karanjure, Rotary Club of Ahmednagar. आज आपण स्वच्छता प्रबोधन रॅलीच्या निमित्ताने शहरामध्ये जो काही कचरा आहे त्याचं व्यवस्थापन आणि त्याच्यासाठी प्रत्येक नागरिकाने आपल्यामध्ये जी मानसिकता आहे त्या बदलण्याच्या दृष्टीने एक सामाजिक उपक्रम राबवत आहोत. यामध्ये रोटरीचे सर्व क्लब, त्याचप्रमाणे हरियाली संस्था, युवा संस्था, शासकीय तंत्रनिकेतन या सर्व संघ संस्थांच्या माध्यमातून आज आपण ही एक रॅली आयोजित केली. सायकल असोसिएशन यामध्ये पुढाकार घेत आपल्याला जनजागृतीपर जी रॅली आहे ती रॅली करणार आहोत. प्रत्येक नागरिकाने आपलं घर स्वच्छ ठेवलं तर आपली कॉलनी स्वच्छ होईल आणि आपली कॉलनी स्वच्छ झाली तर आपलं उपनगर आणि आपलं शहर स्वच्छ होईल. आणि अशा पद्धतीने आपण भोपाळ, इंदोर यासारख्या शहरांची उदाहरणं घेत असतो. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातील बारामती सारख्या शहरांचं उदाहरण घेतो. आपल्या अहिल्यानगरचं उदाहरण हे जर करायचं असेल तर प्रत्येक नागरिकामधली ही मानसिकता बदलणं गरजेचं आहे आणि त्यासाठी कचरा व्यवस्थापन हे प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने करणं ही काळाची गरज झालेली आहे. इतरत्र कचरा न टाकता त्याचं व्यवस्थित विल्हेवाट लावणं हे प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी जर प्रत्येकाने स्वीकारली तर मला असं वाटतं की प्रशासनावरचाही ताण जो आहे तो ताण कमी होऊ शकेल आणि त्या माध्यमातून ही जनजागृती रॅली आयोजित केली. या जनजागृती रॅलीच्या माध्यमातून मला असा विश्वास आहे की नक्कीच आपण अहिल्यानगर शहर हे सुंदर बनवू. धन्यवाद.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.